ना पार्लर, ना वॅक्स, ना क्रीम, ना रेझर, घरातील काही वस्तूंचा वापर करून नको असलेले केस काढा नेहमीसाठी आणि याचा इन्स्टंट लाईव्ह रिझल्ट आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि विशेष म्हणजे हे केस पूर्णपणे निघून तर जातातच आणि अजिबात आपल्याला त्रास होत नाही. नक्कीच व्हिडिओ तुम्हाला खूपच जास्त मदत करेल, हेल्पफुल आहे, इंटरेस्टिंग आहे, नक्कीच शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तर बघा, आपल्याला इथे लागणार आहे आलं, अद्रक. अद्रकचा एक छोटासा तुकडा मी घेतलेला आहे आणि त्याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. स्वच्छतेची काळजी घ्या, कारण की आपण याला त्वचेवरती वापरणार आहोत. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मी त्याला अशा प्रकारे खिसून घेतलं. अगदी सुपारी एवढंच खीस आपल्याला याचा हवा आहे. त्यानंतर बघा, एक छोटी स्वच्छ दुसरी वाटी घ्यायची आणि त्यामध्ये अद्रकचा जो रस आहे ना, खिसलेला जो भाग आहे त्याला दाबून आपल्याला याचा रस काढायचा आहे. साधारण अर्धा चमचा जरी इथे अद्रकचा रस घेतला ना पुरेसा होतो. बऱ्याच जणांची स्किन खूप जास्त सेन्सिटिव्ह असते, अजिबात त्यांच्या त्वचेला काही सहन होत नाही, तर त्यांच्यासाठी तर खूप चांगला हा उपाय आहे, कारण की यामध्ये आपण कोणतेही क्रीम, केमिकल असं काहीच वापरणार नाही आणि त्या घरगुती अगदी सहज मिळणाऱ्या वस्तू आहेत, त्यामुळे तुम्ही याला इन्स्टंट बघून याचा रिझल्ट घेऊ शकता. अद्रकचा ज्यूस आपण एका वाटीत अर्धा चमचा काढलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे काकडी. काकडी इथे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याचा थोडासा भाग कट करून घेतला आणि त्याला व्यवस्थित अशा प्रकारे आपल्याला खिसून घ्यायचा आहे. खिसून आपण अगदी थोडासा काकडीचा भाग काढलेला आहे, कारण की यामध्ये खूप जास्त असा रस असतो, पाणी असतं, त्यामुळे जास्त काही याला खिसायची गरज नाही. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ना, ते मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर बघा, पूर्ण जो अद्रक आणि जे काकडीचा रस आहे ना, तर तो मी असा एकत्रितच केलेला आहे. साधारण अर्धा चमचा काकडीचा रस आणि अर्धा चमचा आपल्याला इथे अद्रकचा रस घ्यायचा आहे आणि एकत्रित करूनच तुम्ही त्याला मिक्स करू शकता. साधारण एक चमचा इथे आहे लिक्विड तयार झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायची आहे हळद. हळद इथे आपल्याला 2 चिमूटभर एवढी टाकायची आहे आणि चांगलं व्यवस्थित आपण याला मिक्स करून घेणार आहोत. आता तुम्हाला वाटत असेल हे खूप थोडं बनत आहे, एवढं पुरेल का? हो, अगदी थोडंसंच आपल्याला इथे लागणार आहे. मी जेवढं बनवेल त्याच्या अर्ध्यापेक्षाही कमीमध्ये आपलं काम होईल आणि 2-3 व्यक्तीसाठी एवढं पुरेल एवढं हे बनतं. त्यामुळे प्रमाण हे तुम्ही असं ढोबळमानाने जरी घेतलं तरी अगदी परफेक्ट तयार होतं. आणि त्यानंतर इथे मी टाकलेला आहे लिंबाचा रस. साधारण अर्धा चमचा लिंबू आपल्याला यामध्ये पिळायचा आहे, त्याचा रस काढायचा आहे आणि तो देखील आपण यामध्ये चांगला व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. लिंबू आपल्याला नक्की वापरायचा आहे, कारण की ते एक नॅचरल ब्लिचिंग एजंट आहे, जे की आपल्याला स्किनला खूप जास्त आतमधून छान स्वच्छ करतं आणि नको असलेले केस काढण्यासाठी देखील मदत करतं. त्यानंतर बघा, एक चमचाभर इथे मी घेतलेली आहे साखर, एक मोठा चमचा मी साखर घेतलेली आहे. आणि त्यानंतर जे लिक्विड आपण तयार केलं होतं ते एक छोट्या भांड्यामध्ये मी काढलं आणि ते आपण त्यामध्येच टाकायची आहे साखर. साखर टाकून आपल्याला हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे जे लिक्विड आहे साधारण एक 1.5 चमचाभर लिक्विड झालं होतं आणि साधारण एक 2 चमचे मी साखर घेतलेली आहे म्हणू शकता, याच चमच्याने म्हणलं तर, बाकी मोठा चमचा एकच मी वापरला होता.
त्यानंतर याला ना आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. गॅसवरती ठेवून आपण याला मीडियम गॅसवरती गरम करणार आहोत. यामधील जी साखर आहे ना तर त्या यामध्ये चांगली अशी विरघळायला लागते आणि अगदी चाचणीसारखं हे लिक्विड व्हायला लागतं, थोडंसं चिकटसर, पण आपल्याला खूप जास्त अशी ताराची कडक चाचणी इथे काही लागणार नाही, त्यामुळे ना याला असं जास्त आपल्याला गरम करायचं नाही. तर बघू शकता हे थोडंसं असं चिकटसर घट्टसर वाटायला लागलेलं आहे. त्यानंतर मी लगेचच इथे घेतलेलं आहे पीठ. पीठ बघा इथे तुम्ही कोणतं वापरू शकता, तर इथे तुम्ही गव्हाचं किंवा बेसन पीठ असं वापरू शकता. तर इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे साधारण 1 चमचाभर. ज्या चमच्याने मी साखर घेतली होती ना त्याच चमच्याने इथे मी घेतलेलं आहे बेसन पीठ. आणि त्यानंतर बेसन पीठ यामध्ये टाकून चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायचं. असं चांगलं मिक्स झालं की गाठी होऊ द्यायच्या नाहीत. मिक्स झाल्यानंतर लगेचच आपल्याला गॅस जो आहे ना तो बंद करायचा आहे. खूप जास्त याला असं चिकट किंवा घट्ट करायचं नाही, कारण की खूप जास्त जर गरम केलं ना तर यामध्ये अशी चाचणी तयार होते आणि हे कडक होईल, तर तेवढं आपल्याला नको आहे. जसं की आपण वॅक्स करतो, बघितलंच असेल तुम्ही, थोडासा त्यामध्ये चिकटसरपणा असतो, तर तसंच काहीसं हे आपल्याला बनवायचं आहे. त्यानंतर बघा याला मी एका छोट्या स्वच्छ वाटीमध्ये काढणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे याला कधी कुठे कसं वापरायचं, कारण की ते खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर पूर्ण रिझल्ट हवा असेल तर अगदी हे कसं बनतं, कसं तयार होतं ते देखील तुम्ही पाहिलं, पण परफेक्ट झालं का नाही हे तुम्ही यावरून लक्षात आणू शकता की याला असं उचलल्यानंतर बघा थोडंसं पडत आहे, पण अगदी याची जी थोडीशी तार जी तुम्हाला दिसली असेल चमच्याच्या खाली, ते तसं थोडंसं झालं की समजून जायचं खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त घट्ट नाही, परफेक्ट झालेलं आहे. त्यानंतर वाटीमध्ये काढून घेऊयात. आणि प्रत्येक वेळेस फक्त एवढं लक्षात ठेवायचं की हे आपल्याला थोडंसं ना गरम असतानाच वापरायचं आहे. सध्या खूप जास्त गरम आहे तर याला आपण वाटीत काढू, काही मिनिट ठेवू, जेणेकरून थोडंसं हे कोमट झालं, त्वचेला जेवढं सहन होईल तेवढंसं आपल्याला हे गरम करायचं आहे, म्हणजे गरम ठेवायचं आहे वापरताना. आता बघू शकता चमच्याने मी याला थोडंसं घेत आहे तर अगदी पाण्यासारखं किंवा लिक्विडसारखं पडत नाही, थोडासा घट्टसरपणा यामध्ये आहे, तर तसंच आपल्याला हवं आहे. आता आपण याला अप्लाय करणार आहोत. त्या अगोदर चेहऱ्यावरती कोणतंही क्रीम, केमिकल असं काहीच नसावं. स्वच्छ चेहरा जो आहे ना तो पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण याला अप्लाय करणार आहोत. आता बघा चेहऱ्यावरील जे केस असतात ना खूप छोटे असतात, पण बऱ्याच वेळा आपल्याला भीती वाटते वॅक्सने, रेझरनं, क्रीमनं काढले तर परत ते जाड येतील किंवा जास्त वाढ होईल, वेगळेच दिसतील, तर त्यामुळे आपण चेहऱ्यावरील केस काढण्यासाठी घाबरतो आणि अपर लिप्स, फोरहेडवरील केस हे खूप जास्त दिसतात, काढावे की नाही काढावे असा आपल्याला अगदी प्रश्न पडतो. तर तुम्ही ही रेमेडी एकदा हा घरगुती उपाय वापरून बघा, तुम्हाला असा बेस्ट रिझल्ट मिळेल ना, कोणत्याच पार्लरमध्ये किंवा काहीच असं करण्याची गरज पडणार नाही आणि खूप छान ते रिमूव्ह होतील. आता थोडं थोडंसं हे अजून गरम आहे, पण असंच आपल्याला हवं आहे जेवढं आपण सहन करू शकतो. आता मी याला ना जसं मला अपर लिप्सवरती किंवा फोरहेडवरती वापरायचं आहे तर त्या भागावरती आपल्याला जसं मी म्हटलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे पूर्ण त्वचा, कोणतेही क्रीम केमिकल नसावं आणि अशा प्रकारे अप्लाय करायचं आहे. खूप जास्त असं जाडसर थर देण्याची गरज नाही, पातळसरच याला थोडंसं लावायचं आहे आणि तुम्ही बघू शकता खूप कमी लागतं आणि वाटीमध्ये अजून बरंच आहे आणि भरपूर वेळा आपण हे वापरू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही जेव्हा लावत असाल ना त्याच वेळेस तुमच्या लक्षात येईल की यामध्ये एक चिकटसरपणा आहे आणि तो असलाच पाहिजे तरच याचा रिझल्ट मिळतो. आणि बघू शकता अशा प्रकारे ना काही जसं एखादा मिनिट ठेवायचं, थोडंसं अजून हे ड्राय झालं की अजून थोडासा यामध्ये चिकटसरपणा जाणवतो आणि त्यानंतर आपण अशा प्रकारे बोटाच्या मदतीने आपण नको असलेले केस सहज काढू शकतो. अजिबात त्रास होत नाही आणि चेहऱ्यावर कसे खूप जास्त असे केस बारीक असतात तर ते अगदी सहज रिमूव्ह होतात आणि नक्कीच तुम्हाला याचा बेस्ट रिझल्ट मिळेल. तुम्ही जेव्हा हातावरती बघाल ना, बोटावरती, त्यावेळेस देखील तुम्हाला लक्षात येईल की खरंच छोटे छोटे केस निघत आहेत आणि यामध्ये ना जास्त वेळही जात नाही, त्रास होत नाही, काही वेगळा असा खर्च नाही, कुठे जायची गरज नाही. तर त्यामुळे ना तुम्ही इन्स्टंट असा याचा रिझल्ट घेऊ शकता. आणि त्यानंतर बघा आता व्यवस्थित मी असं पूर्ण टॅप टॅप करून थोडंसं बोटाच्या मदतीने पूर्ण जे अपर लिप्स आहेत किंवा या ठिकाणचे पूर्ण केस असे काढलेले आहेत. त्यानंतर काय करायचं बघा, इथे आपल्याला खोबरेल तेल घ्यायचं आहे आणि खोबरेल तेल थोडंसं लावायचं, कारण की बघा केस रिमूव्ह झालेले आहेत तर नक्कीच आपल्या स्किनला आपण प्रोटेक्ट केलं पाहिजे. तर त्यासाठी थोडंसं खोबरेल तेल घ्यायचं धुवून घेण्याच्या अगोदर आणि थोडंसं खोबरेल तेलाने तिथे मऊ झाल्यासारखं होतं, जे चिकटसरपणा असतो तो कमी होतो. आणि त्यानंतर आपल्याला पूर्ण पाण्याने चेहरा वॉश करायचा आहे, धुवून घ्यायचा आहे किंवा टिश्यू पेपरने पुसून घेऊ शकता. यामुळे बघा काय होतं, आपण लावलेलं पूर्ण मिश्रण जे आहे ना तर ते व्यवस्थित असं निघतं, अजिबात आपल्या त्वचेला ते असं ओढल्यासारखं होत नाही. आणि त्यानंतर तुम्ही स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घेऊ शकता आणि एखादं मॉइश्चरायझर लोशन आपल्याला नक्की लावायचं आहे फेस पूर्ण छान धुवून घेतल्यानंतर. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.